श्री नवनाथ भक्ती कथासार अध्याय पहिला. श्री गणेशाला नमस्कार असो. श्री सरस्वती मातेला नमस्कार असो. श्री गुरूंना नमस्कार असो. नवनाथ सिद्धांना नमस्कार. भगवान श्रीकृष्णाच्या द्वापार युगातील अवतार कार्य पूर्ण झाले होते आणि तशा द्वापार युगाचा कालावधी संपत आला होता आणि लवकरच कलियुगाला प्रारंभ व्हायचा होता. अशा वेळी विष्णूचा पूर्ण अवतार श्रीकृष्ण हे द्वारकेत सिंहासनावर बसले होते. जवळच भक्तराज उद्धव उत्तम आसनावर बसले होते. त्यावेळी यादव राजांच्या सभेत नवनारायणांना श्रीकृष्णाने बोलावून घेतले होते. कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, अविहोत्र, दुर्मिल, चमस, करभांजन असे नवनारायण जे नवनारायणांचे कार्य कर करतात म्हणून त्यांना नवनारायण म्हणतात, ते आले होते. नवनारायण आल्यावर भगवान श्रीकृष्णाने त्यांचे मनःपूर्वक स्वागत केले, त्यांची सत्कारपूर्ण पूजा केली. कुशल विचारले नवनारायणांनी, आपल्याला का निमंत्रण केले आहे असे नवनारायणांनी विचारले. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले मी लवकरच कलियुगात अवतार घेणार आहे आणि आपणही सर्वांनी अवतार कार्याच्या हेतू परिपूर्तीसाठी माझ्याबरोबर अवतार घ्यावा. कोणी कधी कुठे कसे प्रकट व्हावे या संबंधी नवनारायणांनी विचारले असता भगवान श्रीकृष्णांनी सांगितले, कवी ऋषींनी मच्छिंद्रनाथ होऊन जगत कल्याणाचे कार्य करावे. हरी ऋषींनी त्यांचा शिष्य व्हावे. अंतरिक्षीय ऋषींनी जालंधरनाथ होतील, तर प्रबुद्ध हे कानिपनाथ होतील, पिप्पलायन हे चरपटीनाथ होतील, अविहोत्र हे वटसिद्धनाथ होतील, दुर्मिल हे भरतरीनाथ होतील, करभांजन हा गहिनीनाथ होतील. आणि भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी ज्ञानदेव म्हणून अवतार घेईन. तर भगवान श्रीकृष्ण भगवान शंकर हे निवृत्तीनाथ होते, ब्रह्मदेव हे सोपान, योगमाया ही मुक्ताबाई होईल, उद्धव हे नामदेव होतील, कुब्जा ही जनाबाई होईल, हनुमंत हे रामदास होतील, वाल्मिकी हे तुलकी तुलसीदास होते, जामवंत हे नरहरी होते, सुखदेव हे कबीर होते, बलराम पुंडलिक. याप्रमाणे आपण सर्वजण आपापले अवतार घेऊ आणि कलियुगात नवीन भक्ती संप्रदाय स्थापन करून धर्मरक्षणाचे कार्य करू. अशा प्रकारे भगवंताचे बोलणे ऐकून सर्व ऋषी आनंदित होऊन मंदराचलावर गेले. शुकमुनी तेथे ध्यानस्थ होते. मग सर्व ऋषींनी जवळच्या निर्भीड गुहेमध्ये प्रवेश करून योग समाधी लावून आपापल्या जन्मवेळेची ते प्रतीक्षा करू लागले होते. कवी ऋषी हे ध्यानस्थ असताना त्यांना यमुना नदीतील एका मच्छीने ब्रह्मतेज गिळलेले दिसले. त्यांनी त्यावेळेस तेजात जीवरूपाने प्रवेश केला. एकदा शिवपार्वती हे कैलासावर बसले असताना पार्वतीने भगवान शिवाला ध्यानधारणा करण्याविषयी ची दीक्षा घ्यावी म्हणून विनंती केली. परंतु दीक्षा प्रदानासाठी निवांत जागा पाहिजे. त्यासाठी शिवपार्वती नंदीवर आरूढ होऊन त्रैलोक्यात हिंडले. शेवटी यमुना तीरावरील जागा त्यांना पसंत पडली. तेथे त्यांनी पार्वतीला ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. बीज मंत्र सांगितला. प्रिये, मी तुला सांगितलेले ज्ञान समजले का? भगवान शंकराच्या या प्र प्रश्नाला पार्वतीने उत्तर देऊन देण्यापूर्वी यमुनेच्या पाण्यात ब्रह्मज्ञानाचा उपदेश ऐकत असलेल्या मच्छीने हो कळाले असा उद्गार काढला. तेव्हा भगवान शंकरांनी मच्छीकडे पाहिले आणि ओळखले की कवी नारायणाने मच्छीच्या उदरात अवतार कार्यासाठी प्रवेश केला आहे. ते म्हणाले, कवी, तू ऐकलेस वा अनुभवही घेतलास. मच्छीच्या उदरातून पुन्हा गर्भ बोलला, होय, सर्व अभेद ब्रह्माचा प्रत्यय येत आहे. भगवान शिव म्हणाले, मच्छिंद्रा, तू धन्य झालास. तुला दत्ताकडून उपदेश देववीन. पुढे काही कालानंतर मच्छीने तो गर्भ अंड्यात सहित वाळूत टाकला आणि मासे खाण्यासाठी आलेल्या बगळ्यांनी भक्ष्याच्या आशेने ते अंडे चोचीने फोडले. त्याबरोबर अंड्यातील बालकाने रडू आकांत ऐकला. त्या आवाजाने बगळे भिवून पळाले. त्यावेळी कामिक नावाचा कोळी तेथे आला आणि अंड्यात मनुष्याचे रडणे पाहून त्याने वात्सल्याने छातीशी उचलून घेतले. त्या क्षणी आकाशवाणी झाली, कामिका, हा कवी नारायण असून हा सिद्धपुरुष जगाचा तारक होईल. याचे पालन कर आणि मच्छिंद्र नाव ठेव. हे आकाशवाणी ऐकून कामिकाला आनंद झाला. त्याने बालक घरी घेऊन आपली पत्नी शारदूता हिच्या स्वाधीन केला.
पोटी पुत्र नसल्याने खंत करीत असलेल्या शारदोतेला परमेश्वराने आपली दया घेऊन दया येऊन हा पुत्र दिला असे हा पुत्र दिला असे वाटले. तिने बालक मच्छिंद्राला छातीशी धरले. त्या क्षणी तिला पान्हा फुटला आणि पाच वर्षाचा मच्छिंद्र पित्याबरोबर नदीवर मासे पकडण्यासाठी गेला. पित्या नदीत पित्याने नदीत जाळी टाकून बरेच मासे पकडले होते आणि तीरावर आणून टाकीत ते मच्छिंद्राला त्याच्याकडे लक्ष ठेवायला सांगितले होते. पाण्यातून काढलेले वाळूत तडफडणारे मासे पाहून मच्छिंद्राचे मन कळवळले आणि त्याने बरेचसे मासे पुन्हा पाण्यात सोडून दिले, त्यांना जीवनदान दिले. पुन्हा मासे घेऊन येणाऱ्या कामिकाच्या लक्षात आले की मासे कमी कशी काय झाले. त्याने मच्छिंद्राला विचारले असता तो म्हणाला, आपण मासे पाण्यात पुन्हा सोडले. हे ऐकताच कामिकाला राग आला आणि त्याने त्या रागाच्या भरामध्ये मच्छिंद्राला मारहाण केली. तोंडाने अपशब्द बोलत तो म्हणाला, मासे पाण्यात टाकले टाकले आता खाशील काय? भीक मागायची आहे काय? मच्छिंद्राने विचार केला, मासे खाण्यापेक्षा भीक मागितलेली बरी. अशा विचाराने मच्छिंद्र पित्याची पाठ वळताच उत्तम राहिला. अशा प्रकारे राहिला उत्तरेकडे पित्याची पाठ वळताच उत्तरेकडे धावत निघाला आणि पित्यापासून जास्तीत जास्त दूर जात राहिला आणि थोडा वेळ थांबून विश्रांती घेत घेत पुन्हा धावत धावत राहिला आणि अशा प्रकारे तो बद्रिका वनात धावत धावत अशा प्रकारे तो बद्रिका वनात गेला आणि तेथे निराहार राहून तप करायचे अशा विश्वासाने तप करू लागला. याचबरोबर अध्याय पहिला समाप्त.